नमस्कार मित्रांनो, अमेरिका एका स्थित्यंतरातून जात आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या समर्थकांमध्येच गटतट पडलेले आहेत आणि यथेच्छपणे एक दुसऱ्यांवर आरोप केले जात आहेत. आता जे नवीन आरोप समोर आलेले आहेत ते खरोखर थक्क करणारे आहेत आणि त्याच्यात आपल्यालाही काही प्रश्नांची उत्तरं मिळतात. आपल्याला आठवत असेल, गेल्या वर्षी डोनाल्ड ट्रम्प यांनी अध्यक्षपदाची निवडणूक जिंकली होती, तेव्हा त्यांच्या समर्थकांमध्ये जर कोणाचं नाव आपल्या लक्षात राहिलं असेल खास करून, तर ते काश पटेल किंवा काश्यप पटेल. आणि हेच काश्यप पटेल नंतर FBI, American गुप्तचर संस्थांचे प्रमुख झाले. तुलसी गबार्ड सगळ्या गुप्तचर यंत्रणांच्या डायरेक्टर म्हणून निवड झाली आणि सगळ्यांना वाटलं होतं की आता तरी भारताला अच्छे दिन येतील, कारण त्यातला काश्यप पटेल, काश पटेल भगवान श्रीकृष्णांचे भक्त आणि मोदींबद्दल अतिशय आदर असलेले गुजराती, स्वतःला अभिमान, हिंदुत्व, हिंदू धर्माचा अभिमान असलेल्या अधिकाऱ्यांपैकी एक होता. पण नेमकं काय झालं? आता भारत आणि अमेरिका संबंध ताणले गेले असताना हे जे सगळे भारतप्रेमी भारतीय वंशाचे लोक ट्रम्प यांच्या अवतीभोवती आहेत ते का बोलत नाही आहेत, या प्रश्नाचं उत्तर काही मिळत नाही. पण हे जर आरोप समोर आलेले आहेत ते जर बघितले तर त्याच्यातनं काही उत्तरं मिळू शकतात. अर्थात मी काही या आरोपांचं पुष्टीकरण करत नाही आहे, कारण जसं म्हणलं की यथेच्छपणे एक दुसऱ्याचे कपडे फाडायचा कार्यक्रम चाललेला आहे आणि त्यामुळे जे आरोप करतायत त्यांच्यावरही अनेक आरोप होऊ शकतात, होत आहेत. पण हे आरोप महत्त्वाचे आहेत. त्यातला एक लावरा लूमर म्हणून अशीच ट्रम्प यांचा मेगाफोन म्हणजे भोंगा ट्रम्प यांचा म्हणून ओळख असलेली आहे एका पत्रकार, सोशल मीडिया ॲक्टिव्हिस्ट यांनी जे काही आरोप केलेले आहेत आज ते अतिशय गंभीर आहेत. तिचं म्हणणं आहे की ट्रम्पचे दरबारी हे कतारचे पगारी नोकर आहेत. ते ट्रम्प यांच्या प्रशासनात, मंत्रिमंडळात म्हणणार नाही, प्रशासनात जे अनेक उच्च अधिकारी आहेत हे सगळे या ना त्या प्रकारे कतारच्या पैशावर पोसलेले आहेत. आणि कतार हा मुस्लिम ब्रदरहूड, इस्लामिक दहशतवादाचा सगळ्यात मोठा झरा असलेला मुस्लिम ब्रदरहूडची विचारधारा मानणारा, त्याच्यावर पुढे चालणारा देश आहे. आणि जगभरात अनेक ठिकाणी जे जिहादी वातावरण निर्माण केलं जातं आहे त्याच्यामध्ये सध्या तुर्की आणि कतार या दोन देशांचा प्रमुख सहभाग आहे. आणि कतार या आठवड्यात दोहा फोरम म्हणून एक त्यांच्यातला, आपल्याकडे जसा रायसिना डायलॉग असतो तसा दोहा फोरम म्हणून आयोजित करत आहे. आणि या दोहा फोरमला कोण कोण जाणार आहेत किंवा याच्यापूर्वी कोण कोण गेलेले आहेत त्यांच्याकडे जर नजर टाकली तर यातनं कतारचा इस्लामिक अजेंडा उघड होतो असा त्यांचा दावा आहे. आणि या वर्षीच्या कतार फोरमला ट्रम्प यांचा मुलगा डोनाल्ड ट्रम्प ज्युनियर, अमेरिकेच्या माजी परराष्ट्र सचिव आणि अध्यक्षांच्या पत्नी हिलरी क्लिंटन, सिरियाचे अध्यक्ष आणि जे एकेकाळी अल कायदाचे दहशतवादी आणि अमेरिकेनेच त्यांच्यावर काही 10 लाख डॉलरचा इनाम लावला होता ते अहमद हुसेन अल शरा, त्याच्या नावापाठी his excellency असं लावलेलं आहे, ते पण आहेत. युरोपीय महासंघाच्या सुरक्षा आणि धोरणात्मक सल्लागार त्याच्या अध्यक्ष काया कालास, ज्या रशिया युक्रेन युद्धामध्ये युरोपाची भूमिका ठरवण्यात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. बिल गेट्स याच्यामध्ये आहे. बिल गेट्स अर्थात सगळीकडे फिरत असतात, भारतातही फिरत असतात. पण बाकीची जर नावं तुम्ही काळजीपूर्वक बघितली तर याच्यामध्ये जे मुस्लिम ब्रदरहूड या संघटनेशी संबंधित राजकीय नेते आहेत, वेगवेगळ्या देशांचे नेते आहेत, त्यांना या परिषदेमध्ये आग्रहाचं निमंत्रण आहे, त्यांना वरिष्ठ स्थान दिलेलं आहे. याच्यामध्ये तुर्की असेल, याच्यामध्ये लायबेरिया असेल, लेबेनॉन असेल, अनेक देशांचा याच्यामध्ये सहभाग आहे. पण याच्यामध्ये ट्रम्प यांचे अर्णव गोस्वामी म्हणून ओळख असलेले, म्हणजे ट्रम्प यांच्या बाजूचे पत्रकार आणि फॉक्स टीव्हीचे एकेकाळचे दमदार मुलूख मैदान तोफ ओळख असलेले टकर कार्लसन यांचाही समावेश आहे. आणि या टकर कार्लसनचा सचिव तोही पटेल, नील पटेल, म्हणजे हे सगळे नील पटेल कतारच्या पेरोलवर होत्या. काश पटेल ट्रम्प प्रशासनात रुजू होण्यापूर्वी त्यांची जी ॲडव्होकसी फर्म होती त्याला देखील कतारच्या देणग्या मिळालेल्या आहेत, काश पटेल नाही. आणि इतर जे सगळे पॅम बोंडी असेल, ट्रम्प प्रशासनातल्या अनेक जणांना पूर्वी कतारच्या पगारावर किंवा कतारच्या पैशावर त्यांनी आपले उद्योगधंदे, लॉबिंग, त्यांना रिप्रेझेंट करणं या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांचा आरोप आहे की काश पटेल हे कतारच्या वतीने लॉबिंग करत असताना स्वतःची ओळख त्यांनी एजंट म्हणून, अमेरिकेत तुम्ही कोणाचीही भूमिका मांडू शकता, तुम्ही पत्रकार म्हणूनही राजकीय भूमिका घेऊ शकता, पैसे घेऊन कोणाची भूमिका मांडायला त्यात काही आडकाठी नाही, पण तुम्हाला स्वतःचं नोंदणी करावी लागेल की आम्ही या पक्षाचे, आम्ही या देशाचे एजंट म्हणून काम करतोय. ते न करता त्यांनी केल्याचा आरोप. आणखीन त्याच्यात पुढे जाऊन त्यांचं म्हणणं आहे या सगळ्यांचं की राष्ट्रीय सुरक्षा धोरण ट्रम्प प्रशासनाने केलेलं आहे.
तर या राष्ट्रीय सुरक्षा धोरणात म्हणजे अमेरिकेला कोणत्या गोष्टींचा सगळ्यात जास्त धोका आहे, तर त्याच्या यादीमध्ये म्हणजे 29 पानाची डॉक्युमेंट आहे की अमेरिकेला सगळ्यात जास्त कशाचा धोका आहे, त्याच्यामध्ये जिहाद किंवा जिहादी दहशतवादाचा उल्लेख नाही आहे, त्याच्यामध्ये इस्लामिक या शब्दाचा उल्लेख नाही आहे, इस्लाम या शब्दाचा उल्लेख नाही आहे, त्याच्यामध्ये चीन कम्युनिस्ट पक्षाचा उल्लेख नाही आहे. आणि हे नेमकं कशामुळे झालं हा प्रश्न अनेक ट्रम्प समर्थकांना पडलेला आहे. कारण अमेरिकेला जर सगळ्यात मोठा धोका कुठला असेल तर तो चीनचा, असं अमेरिकाच आत्तापर्यंत म्हणत होती. पण हे चीनचं नाव, चीन आणि इंडो पॅसिफिक क्षेत्रातलं चीनचा क्रमांक चौथा आलेला आहे. तोपर्यंत अमेरिकेची अंतर्गत सुरक्षा, बाहेरनं येणारे स्थलांतरित, अमेरिकेच्या सप्लाय चेन वगैरे असे मुद्दे आहेत, पण याच्यामध्ये चीनचा उल्लेख चौथ्या क्रमांकावर आहे. इस्लामिक दहशतवादाचा याच्यात उल्लेखच, जो अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षेला धोका कशाचा आहे तर इस्लामिक दहशतवादाचा आहे, त्याचा उल्लेखच केलेला नाहीये. म्हणजे हे सगळं कशामुळे होत आहे हा प्रश्न ट्रम्प यांच्या समर्थकांना पडलेला आहे. आणखीन एक गोष्ट त्याच्यातनं पुढे आलेली आहे, ती देखील तितकीच महत्त्वाची आहे, डोनाल्ड ट्रम्प यांच्या संबंधित आहे, म्हणून ते सांगणं आवश्यक आहे. ती म्हणजे काही दिवसापूर्वी ट्रम्प यांनी मुस्लिम ब्रदरहुड या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आणि अनेकांना अतिशय आनंद झाला. कारण इस्लामिक जगात वतनिया विरुद्ध कौमिया असे दोन तट आहेत, एक राष्ट्रवादी आणि एक इस्लामवादी. आणि या मुस्लिम ब्रदरहुड संघटना म्हणजे इस्लामवादी संघटनेला ट्रम्प यांनी दहशतवादी संघटना घोषित केलं, याचा आनंद अनेकांना झाला. पण नंतर त्याच्यातलं जेव्हा तपशील वाचलं तेव्हा असं लक्षात आलं की फक्त जॉर्डन आणि इजिप्तमधल्या मुस्लिम ब्रदरहुडला दहशतवादी संघटना घोषित केलेलं आहे. मुस्लिम ब्रदरहुड इजिप्तमध्ये अनेक दशकांपासनं त्याच्यावर बंदी आहे. तेहरीर स्क्वेअर चौकातली क्रांती झाली तेव्हा काही अल्पकाळ इजिप्तमध्ये लोकशाही आली होती, तेव्हा मुस्लिम ब्रदरहुडची सत्ता आली होती, पण पुन्हा लष्कराची सत्ता आल्यावर त्यांनी मुस्लिम ब्रदरहुडवर बंदी टाकली. तीच गोष्ट जॉर्डनमध्येही आहे. म्हणजे खरा मुस्लिम ब्रदरहुडचा धोका आहे आणि तो भारतातही त्यांचं जिहादी विचार पसरवण्याचं काम चालू आहे. तो मुख्यतः तुर्की, जो पाकिस्तानला जिहादी निर्यात करतोय, मलेशिया, कतार यांच्या मुस्लिम ब्रदरहुडचा उल्लेखही त्याच्यामध्ये नाही आहे. सिरिया याच्यामध्ये नाव आहे, लेबेनॉन याच्यामध्ये नाव आहे, यांचा उल्लेखही नाही आहे. आणि त्यामुळे ट्रम्प समर्थकांना प्रश्न पडला आहे की कुठेतरी ही ट्रम्प यांची सद्गुण विकृती आहे का? म्हणजे आपल्याकडेही ही गोष्ट अनेकांना वारंवार जाणवते की हिंदुत्ववादी सरकार म्हणून अनेक हिंदूंशी संबंधित विषयांवर भाजपाचीच सरकार अनेकदा बोटचेपी भूमिका घेतात आणि मग त्यांना वाटतं की ह्याच्या मागे काहीतरी कारण असलं पाहिजे. तसंच या ट्रम्प समर्थकांमध्ये अनेक गटतट आहेत, पण त्यातल्या या गटाला असं वाटतंय की ट्रम्प निवडणूक निवडून येण्यापूर्वी ते भूमिका घेत होते, ते सरकार आल्यावर ती भूमिका घेत नाहीयेत आणि याचं कारण कुठेतरी ते मुस्लिम ब्रदरहुडच्या इस्लामिक दहशतवादी विचारांच्या ओंजळीनी पाणी पित आहेत. ही गोष्ट खरी असेल तर अतिशय गंभीर आहे. जे ट्रम्प विरोधक आहेत, हे मी सगळं ट्रम्प समर्थकांचं म्हणतोय, ट्रम्प विरोधक आहेत त्यांचं तर म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने अमेरिकेचं परराष्ट्र धोरण ट्रम्प आणि त्यांच्या मित्रमंडळींच्या वैयक्तिक उद्योगधंद्याच्या संबंधांशी जोडलेलं आहे आणि त्यामुळे हे आरोप खरे आहेत खोटे आहेत हे कधी बाहेर येणार नाही. पण आत्ताची जी सर्वेक्षण आहे त्याच्यात असं दिसतंय की पुढच्या वर्षी होणाऱ्या निवडणुकीमध्ये ट्रम्प यांच्या पक्षाचा, रिपब्लिकन पक्षाचा प्रतिनिधीगृहामध्ये निश्चित 80% पराभव होणार आहे आणि सिनेटमध्येही पराभव होऊ शकतो. आणि त्यामुळे त्यांच्या समर्थकांमध्ये चिंता आहे की कोण होतास तू, काय झालास तू. कालच मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये या सगळ्या गोऱ्या लोकांना पाकिस्तानचं प्रेम का आहे याबद्दल मी विचार मांडले होते. तीच गोष्ट आता अधिक ठळकपणे समोर येताना दिसत आहे. अमेरिकेचं राजकारण जसं दिसतं तसं नसतं, त्याच्यामध्ये पैशाचा, लॉबिंगचा खूप मोठा हात असतो. पण आता लॉबिंगचे खेळाडू, लॉबिंगचे हे बदलत आहे आणि कतारची भूमिका यामध्ये अतिशय महत्त्वाची झालेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.